जय भीम, जय संविधान. पाच मार्च दोन हजार पंचवीस विलेपार्ले मुंबई या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैया जोशी यांची एक जाहीर सभा झाली आणि त्या सभेमध्ये ते म्हणाले, मुंबईमध्ये येणाऱ्या लोकांनी मराठी भाषा शिकलीच पाहिजे असे काही नाही, कारण मुंबईत वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात. घाटकोपरला तर गुजराती भाषा बोलली जाते. मुंबईला अशी स्वतःची एक भाषा नाही. ह्या त्यांच्या वाक्याचा, ह्या त्यांच्या स्टेटमेंटचा मनसे असेल, उबाठा असेल, शिवसेना असेल इत्यादी पक्षांनी जाहीर निषेध केला. पण भाषेच्या बाबतीत आम्ही कायदा मानणारी अवलाद आहोत आणि भाषेच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाचं एक सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे. तारीख आहे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला तन्वी बहल विरुद्ध श्रेय गोयल प्रकरणात सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश ऋषिकेश राय आणि त्यांच्या तीन जजच्या खंडपीठाने असा निर्णय दिला की भारतातल्या कोण्याही राज्यातल्या नागरिकाला भारतात कुठल्याही राज्यात जाण्याचा अधिकार आहे आणि तो स्वतःच्या राज्यातून इतर राज्यात गेल्यानंतर ज्या राज्यात गेला त्या राज्याची भाषा शिकलीच पाहिजे असं काही बंधनकारक नाही. आणि तुम्हाला माहित असेल, भारतीय संविधान भाग तीन फंडामेंटल राईट आर्टिकल एकोणीस चार नुसार की प्रत्येक राज्यामध्ये राहण्याचा आणि स्थायिक होण्याचा अधिकार हे संविधानाने दिलेला आहे आणि एकोणीस चार असेल, पाच असेल, हे बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे. त्यामुळं कायद्यानुसारच आणि सुप्रीम कोर्टाच्या जजमेंट जजमेंटनुसार की कोणी कोण्या राज्यात गेलं तर ती भाषा शिकलीच पाहिजे असं काही बंधन नाही. याचा अर्थ मराठीला विरोध आहे असा आमचा नाही, कारण आम्ही मुळातच मराठी आहोत हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. पण त्याहीपेक्षा आम्हाला संविधान महत्त्वाचं आहे. संविधान काय सांगतं हेही अत्यंत महत्त्वाचं आहे, हे जातीवाद्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. जेव्हा आर एस एसचे म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैया जोशी यांनी मराठी संदर्भात जे स्टेटमेंट दिलं त्याला अनुसरून सहा मार्च दोन हजार पंचवीसला न्यूज अठरा लोकमत या चॅनलवर एक चर्चासत्र ठेवण्यात आलं होतं आणि त्या चर्चासत्रामध्ये ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते बोलताना असं म्हणाले की राज ठाकरेंच्या अवलादी, मनसे नेता, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा नेता राज ठाकरे ठाकरेंच्या अवलादी कोणत्या शाळेत शिकतात हे सांगावं. आणि पुन्हा आठ मार्च दोन हजार पंचवीसला एबीपी माझा या प्रसिद्ध चॅनलवर एक चर्चा आयोजित केली होती आणि एबीपी माझाच्या वतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा नेता प्रकाश महाजन यांना एक प्रश्न विचारला पत्रकारांनी. सांगितलं की गुणरत्न सदावर्ते म्हणाला की राज ठाकरेच्या अवलादी कुठं शिकतात, यावर प्रकाश महाजन असा म्हणाला की गुणरत्न सदावर्ते यांना अॅट्रॉसिटीचं संरक्षण दिल्या दिल्यामुळे त्यांनी काही बरगळू नये, काही म्हणू नये.
आता प्रकाश महाजनचं उत्तर हे शॉकिंग आहे, कारण मुळातच संविधानानुसार चालल्यानंतर भारतीय संविधानाचं आर्टिकल एकोणीस एक ए, ज्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणतं, जे बोलण्याचं स्वातंत्र्य देतं, त्यानुसार गुणरत्न सदावर्ते बोलला. त्याच अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा कलम एकोणीसशे एक ए नुसार प्रकाश महाजनही बोलला. यात ॲट्रॉसिटीचा संबंध येतो कुठे? ॲट्रॉसिटीला मधात आणायचं आणि इतर लोकांमध्ये गैरसमज करायचा, म्हणजे ॲट्रॉसिटी संदर्भात लोक विरोधात गेले पाहिजेत, हा डाव या ठिकाणी प्रकाश महाजनचा दिसतो. परंतु बाबासाहेबांची अवलाद आणि संविधान जिवंत असेपर्यंत ते केव्हाही सक्सेस होणार नाही, कारण संविधानाचा आर्टिकल सतरा सांगतं अस्पृश्यता नष्ट करणे, आणि जोपर्यंत अस्पृश्य अर्थात जातीवाद असेल तोपर्यंत कोणत्या मायच्या लालनी किती मिरच्या लावून जरी घेतल्या तरी कदापि अट्रॉसिटी रद्द होणं शक्य नाही. हे प्रकाश महाजन यांनी लक्षात घेतलं पाहिजे, कारण मुळात गुणरत्न सदावर्तेचा बोलण्याचा आणि ॲट्रॉसिटीचा संबंधच काय येतो हे त्या नालायकाला कळलं पाहिजे. दुसरं मी क्लिअर करतो, अट्रॉसिटी म्हणलं की लोकांना फक्त दिसतात बौद्ध समाज, आंबेडकरी अनुयायी. त्या नालायक लोकांना सांगायचं अट्रॉसिटी म्हणजे अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक सुधार प्रतिबंधक सुधारित कायदा दोन हजार पंधरा नुसार अट्रॉसिटी फक्त बौद्धांनाच नाही तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या म्हणजे हिंदू जाती त्याच्यामध्ये एकशे पाच येतात. एकशे हिंदू जातीच्या एकशे पाच लोकांचं संरक्षण अट्रॉसिटी करतं. याचा अर्थ हम सब हिंदू आहे म्हणणाऱ्यांना मला सांगायचं की या एकशे पाच लोकांना हिंदू पासून धोका आहे, मग त्यांना वाचविण्यासाठी अट्रॉसिटी कायद्याला कोणाला वाचविण्यासाठी? हिंदू धर्मातील एकशे पाच जातीला. ती अट्रॉसिटी फक्त बौद्ध लोकांसाठी नाही, हेही प्रकाश महाजन यांनी लक्षात घेतलं पाहिजे. मला कळत नाही, प्रकाश महाजन यांनी अट्रॉसिटीला समोर आणून त्याच्या मेंदूमधील पाण्याची पातळी कमी झाल्याचं हे त्यांनी दाखवून दिलं. कारण मुळात त्यांनी गुणरत्न सदावर्तेच्या प्रश्नाचं उत्तर देण्याऐवजी अट्रॉसिटी पुढे केलं. अट्रॉसिटी संरक्षण बोलण्याचा आणि अट्रॉसिटीचा काय संबंध? मुळात अट्रॉसिटी अन्याय, अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीवर अन्याय झाला त्यापासून त्याला प्रोटेक्शन देतं, संरक्षण देतं. बोलण्याचा काय संबंध? हे त्या नालायक प्रकाश महाजनला समजलं अशातलं भाग नाही. ही फार मोठी पॉलिसी आहे, आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. मुळातच प्रवीण महाजन असेल आणि त्याची पिल्लावळ असेल, त्या मानसिकतेच्या लोकांनी याला एरवी अट्रॉसिटी म्हणलं की याचं पोट दुखतं, याला मळमळ सुरू होतं, याच्या पार्श्वभागाला मिरच्या लागतात, हे आम्हाला चांगलंच माहीत आहे, त्यांनी लक्षात घ्यावं. आणि म्हणून मी या ठिकाणी एवढंच इशारा देऊ इच्छितो की मला एवढंच सांगायचं की प्रकाश महाजन आणि तू आणि गुणरत्न काय एकमेकाची मारून घ्यायची ते मारून घ्या, आम्हाला काही म्हणायचं नाही, पण खबरदार प्रकाश महाजन, मी आता सांगितलं, तो गुणरत्न सदावर्ते आणि तू काय एकमेकाची मारून घ्यायचे मारून घ्या, पण खबरदार तुमच्या बोलण्यात ॲट्रॉसिटीला जर आणला तर भीम टायगर सेनेचे कार्यकर्ते तुझी पॅन्टच नाही तर अंडर पॅन्ट काढून भर चौकात तुला मारल्याशिवाय राहणार नाही. तू ॲट्रॉसिटीला असं म्हणून समोर आणून तू ॲट्रॉसिटीला हिनवलेला आहे. म्हणून मी शासनाकडे मागणी करतो, मनसे नेता प्रकाश महाजन यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करावी आणि तो जर भविष्यात असाच टार्गेट करत राहिला ॲट्रॉसिटीला, मी आताच सांगितलं पॅन्टच नाही तर अंडर पॅन्ट तुझी काढल्याशिवाय राहणार नाही, एवढा इशारा देतो आणि त्या नालायकावर ॲट्रॉसिटी दाखल करायची करावी अशी मी भीम टायगर सेनेच्या राष्ट्रीय अध्यक्ष नात्याने मी दादासाहेब शेळके मागणी करतो. थांबतो. जय भीम, जय संविधान.